हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. योग आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आपण सारे जाणतोच, पण तुम्हाला हे माहीत आहे का की योगासनांचा तुमच्या आरोग्यासोबतच तुमच्या सौंदर्यावरतीही खूप चांगला फायदा होतो. अनेकांना केस पांढरे होणं, केस गळणं अशा अनेक समस्या असतात. म्हणूनच आज आपण केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी काही योगासनं पाहणार आहोत. अधोमुख श्वानासन. अधोमुख श्वानासन करताना तुमच्या डोक्याची स्थिती जमिनीच्या दिशेला होते, ज्यामुळे डोक्याकडील भागाकडचा रक्तसंचार वाढतो, केसांच्या वाढीला प्रोत्साहन मिळतं. या आसनामुळे ताणतणावही कमी होतो, ज्याचा चांगला परिणाम तुमच्या संपूर्ण आरोग्यावर होतो. सर्वांगासन. सर्वांगासन केल्याने संपूर्ण शरीराला उत्तम व्यायाम मिळतो. सर्व म्हणजे संपूर्ण आणि अंग म्हणजे शरीराचा भाग. या आसनामुळे केस गळण्याची समस्या कमी होते, केस चमकदार आणि मजबूत होतात. म्हणूनच या आसनाला पुनर्यौवन प्राप्त करून देणारं आसन असंही म्हटलं जातं. पण जर तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, स्लिप डिस्क, यकृताचे विकार असतील तर मात्र हे आसन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करा. बालकासन. बालकासन किंवा शशांकासन करणंही तुमच्या केसांच्या वाढीसाठी नक्कीच फायद्याचं ठरू शकतं, कारण केसांच्या अनेक समस्यांमागचं मुख्य कारण हे अति ताणतणाव असू शकतं. पण जेव्हा तुम्ही बालकासनात रिलॅक्स होता तेव्हा तुमची मानसिक स्थिती त्वरित सुधारते, ज्याचा चांगला परिणाम केसांच्या वाढीवर होतो. हस्तपादासन. फॉरवर्ड बेंड करणारं हे आसन तुमच्या केसांच्या वाढीला प्रेरणा देऊ शकतं, कारण या आसनामुळे शरीराच्या दोन्हीकडील भागांना उपयुक्त ताण बसतो, ज्यामुळे मेंदूच्या दिशेला पुरेसा रक्तप्रवाह वाढतो. मेंदूला ऑक्सिजनचा चांगला पुरवठा झाल्यानं हेअर फॉलिकल्स मजबूत होण्यास मदत होते.
या आसनामध्ये पाय प्रसारित म्हणजेच पसरून तीव्रतेने ताणले जातात, म्हणून हे प्रसारित पादोत्तानासन. या आसनामुळे मन शांत होतं, रक्तदाब कमी होतो, शरीर व मनावरचा शीण कमी होण्यास मदत होते. हे आसन ही शीर्षासनाची पूर्वतयारी आहे. यामुळे मेंदूच्या सर्व रक्तवाहिन्यांकडे निरोगी व शुद्ध रक्त प्रवाहित होतं, ज्याचा चांगला परिणाम केसांच्या वाढीवर होतो.
या आसनांच्या सरावासोबतच केसांच्या उत्तम आरोग्यासाठी केसांची निगा राखणं, योग्य आहार आणि उत्तम जीवनशैली खूप गरजेची आहे. तेव्हा नियमित योग करा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत बाय.